छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि हिंदवी स्वराज्याचं हृदय असलेला किल्ले रायगड आज अतिक्रमणांच्या विळख्यामध्ये सापडलाय. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आज भग्नावस्थेत आहे. त्याचं संवर्धन करायचं म्हटलं तर पुरातत्व विभागाचे नियम आणि अटी आडव्या येतात. पण रोपवे कंपनीला कसलीही परवानगी नसताना किल्ल्यावर अनधिकृत हॉटेल, कॅफेज, रेस्टॉरंट्स बांधली जातात तेव्हा पुरातत्व विभाग काय करत असतं असा सवाल raigad प्राधिकरणाचे अध्यक्ष SambhajirajeChhatrapati यांनी केल्यामुळे दिल्लीपासून गल्लीपर्यंत खळबळ उडाली. पण या सगळ्याला नक्की जबाबदार कोण, केंद्र, राज्य की रोपवे कंपनी? या व्हिडिओमध्ये याबद्दल डिटेलमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्न मध्ये रायरीचा किल्ला जिंकला आणि त्याचं नाव raigad असं ठेवलं. किल्ल्यावर जाण्यासाठी सध्या दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे पाचाड गावातली पायऱ्या चढून जाणं, ज्याने किल्ल्यावर पोहोचण्यासाठी अडीच तास लागतात, आणि दुसरा मार्ग म्हणजे रोपवेचा मार्ग, जो पर्यटकांना काही मिनिटांमध्ये पायथ्यापासून गडावर घेऊन जातो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये raigadला हा रोपवे सुरू करण्यात आला. हा रोपवे चालवण्याचं कॉन्ट्रॅक्ट JogEngineering limited या खासगी कंपनीकडे आहे, ज्याचे मालक आहेत विनायक जोग. रोपवेच्या तिकीट दरांपासून ते पर्यटकांच्या सुरक्षेपर्यंत कंपनीवर आजपर्यंत अनेकदा टीकाही झाली. दोन हजार वीस मध्ये तर तांत्रिक बिघाडामुळे पर्यटक हवेतच अडकले होते. तेव्हापासून रोपवेच्या मेंटेनन्सवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. ही जरी खासगी कंपनी असली तरी या कंपनीला तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींचा वरदहस्त असल्याच्या चर्चाही राजकीय वर्तुळात रंगल्या जातात. याच रोपवे कंपनीने बरीच अनधिकृत बांधकामं गडावर केली आहेत. पायथ्याला अनेक पत्र्याची शेड असलेली हॉटेल्स आणि कॅफे उभे केलेत. गडावर पर्यटकांसाठी सुविधांच्या नावाखाली अनधिकृत इमारती बांधायला सुरुवात केली. raigad प्राधिकरणाचे अध्यक्ष SambhajirajeChhatrapati यांनी गडाची पाहणी केली आणि ही अनधिकृत बांधकामं पाहून त्यांनी संताप व्यक्त केला. त्यांनी पुरातत्व विभागाला इशारा दिलाय की जर ही बांधकामं पडली नाहीत तर आम्ही ती स्वतः पाडू, कारण गडावर ऐतिहासिक संवर्धनापेक्षा व्यवसायाला जास्त महत्त्व दिलं जात असल्याचं त्यांचं आणि अनेक शिवप्रेमींचं म्हणणं आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर आजपर्यंत raigad हा भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या म्हणजेच ASI च्या अखत्यारीत होता. त्यामुळे या किल्ल्याच्या संवर्धनासाठी किंवा काही डागडुजी करायची असेल तर राज्य सरकारला या ASI ची परवानगी घ्यावी लागते. संभाजीराजे गेली सात वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसदरेवर आणि नगरखान्यावर छत बसवण्यासाठी दिल्लीत पाठपुरावा करतात. वास्तुरचनात्मक पुरावे असूनही पुरातत्व खातं तिथे छत बसवण्यास परवानगी नाकारतंय. तर दुसरीकडे गडावर कोणतीही परवानगी नसताना उभारल्या गेलेल्या अनधिकृत हॉटेलच्या छतांकडे मात्र हेच खातं डोळेझाक करताना दिसतंय. गडावर येणाऱ्या लाखो शिवभक्तांसाठी मूलभूत सोयी उभ्या करताना पुरातत्व खातं raigad विकास प्राधिकरणाला अनेक नियमांचा अडथळे घालतंय आणि त्यांची कामं थांबवतंय. आणि तेच दुसरीकडे मात्र त्याच गडावर JogEngineering या खासगी कंपनीला अलिशान हॉटेल्स, महागड्या रूम्स आणि कॅफे बांधून व्यवसाय सुरू करण्याची खुली सूट कशी काय मिळते असा प्रश्न संभाजीराजेंनी या ASI ला केला. यावर आता ASI ला जाग आली असून जोग कंपनीला थेट कारणे दाखवा नोटीस बजावली.
ज्यामध्ये नमूद केलंय की त्यांनी गडाच्या सुरक्षित क्षेत्रामध्ये कराराचं उल्लंघन करून अनधिकृत स्ट्रक्चर उभारली आहेत आणि ती आम्ही का पाडू नयेत याची कारणं JogEngineering या कंपनीने द्यावी. याचाच रिसर्च करताना दोन हजार वीसची एक बातमी सुद्धा अभ्यासात आली, ज्यामध्ये रायगडच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणीवाडीत JogEngineering कंपनीचा जो रोपवे उभा आहे ती जागा तिथे राहणाऱ्या औकीरकर कुटुंबाची आहे. या कुटुंबाच्या अज्ञानाचा फायदा घेत औकीरकर कुटुंबाच्या चौऱ्याहत्तर गुंठे जागेवर हा प्रकल्प बेकायदेशीरपणे उभा केलाय असं त्या कुटुंबाचं म्हणणं आहे. या जमिनीची भूमिलेखाकडून दोन वेळा मोजणी करण्याचा प्रयत्नही केला, पण रोपवे प्रशासनाने मात्र या मोजणीला विरोध केलाय. इतकंच नाही तर कंपनीचे मालक राजेंद्र जोग यांनी धमकी दिल्याचाही आरोप या कुटुंबाने त्यावेळेस केला होता. रायगडावर फक्त हॉटेल्स आणि कॅफेजच अनधिकृत घुसखोरी झाली नाहीये, तर धार्मिक प्रार्थना स्थळे ही अनधिकृतरित्या उभी केली जातात. रायगडच्या पायरीच्या मार्गावर मदार मोर्चा नावाची एक जागा आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी काही लोकांनी इथं पांढरा रंग देऊन हिरवे कापड, फुलांची चादर मांडून वेगळे प्रार्थना स्थळ करण्याचाही प्रयत्न केला जातोय. यावरही संभाजीराजे यांनी आक्षेप घेत भारतीय पुरातत्व विभागाला पत्र लिहिलंय. या सगळ्या अतिक्रमण बाबतीत अनेक शिवप्रेमी वेळोवेळी आक्षेप घेत असतात, पण त्याला भारतीय पुरातत्व खात्याकडून कोणतंच उत्तर मिळत नाहीये. राज्यातले रायगडसह चोपन्न महत्त्वाचे किल्ले हे केंद्राच्या ASI च्या ताब्यात आहेत. ते महाराष्ट्राच्या ताब्यात दिले तर त्यांचं जतन अधिक वेगाने आणि स्थानिक अस्मितेनुसार होईल अशी मागणी महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी केंद्र सरकारकडे केली. मुद्दा फक्त एका रोपवे कंपनीचा किंवा अतिक्रमणाचा नाहीये, मुद्दा आहे महाराजांच्या राजधानीच्या अस्मितेचा. raigad killa नुकताच UNESCO जागतिक वारसा स्थळांच्या नामांकनासाठी पात्र ठरलाय. मात्र अशा प्रकारे बेकायदेशीर बांधकामं जर होत राहिली तर हे नामांकन धोक्यातही येऊ शकतं. दरवर्षी सुमारे चार ते पाच लाख लोक या किल्ल्याला भेट देतात. संपूर्ण देशाची अस्मिता असलेल्या या रायगडावरची ही अतिक्रमणं हटवली गेली पाहिजेत की नाही, तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.